रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. बाळापूर शहरासह तालुक्यात हनुमान जयंती उत्साहात साजरी. बाळापूर शहरातील सिद्धतपे हनुमान मंदिरासह श्री सिद्धेश्वर हनुमान मंदिर, श्री दक्षिणेश्वर हनुमान मंदिर यासह तालुक्यात ठिकठिकाणी असलेल्या हनुमान मंदिरात हनुमान जयंती उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. ठिकठिकाणी असलेल्या हनुमान मंदिरात दर्शनाला व महाप्रसादाला भाविक भक्तांची गर्दी उसळली होती.
बाळापूर शहरातील राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्नवर असलेले श्री सिद्धतपे हनुमान मंदिरामध्ये हनुमान जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये कथा वाचन, श्री रामनवमी उत्सव, श्री रामचरित्र मानस, अखंड महायज्ञ, पूर्णाहुती यासह भजन कीर्तन कार्यक्रम करण्यात आले. या संपूर्ण दिवसभरात हजारो भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. तर हनुमान जयंतीनिमित्त महाप्रसादाचं वाटप करण्यात आले होते. दरम्यान हजारो भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.